ladki bahin yojanaच्या संदर्भात जुलै आणि ऑगस्ट म्हणजेच 13वा आणि 14वा, जुलैचा महिना म्हणजेच 13वा आणि ऑगस्टचा महिना म्हणजे 14वा, असे दोन एकूण टप्पे यावेळेस रक्षाबंधन निमित्त येणार आहेत का? आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ऐकलं आहे. तर सर यामध्ये खरंच किती तथ्यता आहे, येऊ शकतं का आणि यावर सरकारने आधिकारिक काही माहिती दिलेली आहे का? या संदर्भात सर्व माहिती अगदी कमी शब्दामध्ये या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण यामध्ये किती तथ्यता असू शकते, म्हणजे दोन हप्ते जुलै आणि ऑगस्ट, ऑलरेडीच लोकांना जूनचा हप्ता अजूनही आलेला नाही, त्याच्यामध्ये 26 लाख फॉर्म जे आहेत ते होल्डवर ठेवण्यात आलेले आहेत, त्याची पहिली स्क्रुटिनी करा. ही बाब जी आहे मी सरकारला इथे विचारू इच्छितो. पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुलै आणि ऑगस्टच्या हप्त्याच्या बाबतीत पहिल्यांदा मी सांगतो बघा, रक्षाबंधन आहे 9 ऑगस्टला आणि मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं की त्यावेळेस जून महिना चालू होता, त्याच वेळेस सॉरी जुलै महिना चालू होता आणि मी त्याच वेळेस सांगितलं तुम्हाला जुलै महिन्यामध्ये जुलै महिन्याचा हप्ता मिळणार नाही, तो ऑगस्टमध्ये जाईल. आज 1 तारीख आहे, 1 ऑगस्ट आहे आणि मी आज परत सांगतोय तुम्हाला की हे दोन हप्ते कधी मिळू शकतात किंवा नाही मिळू शकत याची तथ्यता काय आहे हे सर्व गोष्टी आता सांगतो बघा. 9 ऑगस्टला जे आहे रक्षाबंधन आहे आणि त्यामुळे रक्षाबंधन म्हणजे लाडकी बहीण योजनेचं अगदी योग्य त्याला आपण म्हणूयात की ती तारीख असतं आणि त्याला अत्यंत जे आहे महत्त्व असतं रक्षाबंधनला, कारण ladki bahin yojana आणि रक्षाबंधन हे नातं जरा थोडं घट्ट आहे. पण आपण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, मागच्या वर्षी रक्षाबंधनला दोन्ही हप्ते एकत्रित दिले होते का, ही बाब तुम्ही पहिली समजून घ्या. त्याचं उत्तर आहे होय, पण जुलै आणि ऑगस्ट असे दोन हप्ते होते, म्हणजे खरं तर रक्षाबंधनचा हप्ता हा पहिला हप्ताच असं म्हणलं तरी काय हरकत नाही, पण जुलैचा हप्ता दिला आणि रक्षाबंधनचा हप्ता दिला, म्हणजे 17 त्यावेळेस 19 ऑगस्टला जे रक्षाबंधन होतं त्या म्हणजे 2024ला, आणि त्यावेळेस जर आपण पाहिलं आहे तर त्यावेळेस दिले होते, परंतु जुलैचा एक महिना ऑलरेडी पेंडिंग होता आणि त्यावेळेसचा चालू महिन्याचा म्हणजेच रक्षाबंधनचा तो पण ऑगस्टचाच महिना होता आणि त्या महिन्याचा असे दोन हप्ते दिले होते, पण अगोदरचा एक आणि नंतरचा एक. आता झाला असं आहे की आता सध्या आपल्याकडे जुलैचा महिना यावेळेस पेंडिंग आहे आणि त्या महिन्याच्या संदर्भात GR आलेले आहेत हे तुम्हाला माहीत आहे. त्या हप्त्याचं वितरण हे 5 तारखेच्या अगोदर होऊ शकतं. मागच्या वेळेस रक्षाबंधनच्या अगोदर 2 दिवस अगोदरच वितरण झालं होतं, रक्षाबंधनच्या दिवशी नाही, अगोदरच वितरण झालं होतं. मग यावेळेस पण मी माझ्या अशा मते की रक्षाबंधनला जर का वितरण झालं त्याचबरोबर मुहूर्ताला, तर आपल्याला लक्षात ठेवा 2 हप्ते मिळण्याची शक्यता आहे डायरेक्ट एकत्रित. पण जर रक्षाबंधनच्या अगोदर म्हणजे 5 तारखेच्या आत किंवा 5 तारखेपर्यंत वितरण झालं तर मात्र सोबत 2 हप्ते मिळण्याची शक्यता नाही. ही बाब मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. बघा काही गोष्टी आणखी क्लिअर करायच्या बाकी आहेत. बघा पहिला तर 26 लाख जे आहेत फॉर्म अपात्र झालेले आहेत, बऱ्याचशा लाडक्या बहिणी नाराज आहेत, कदाचित त्या नाराजीला दूर करण्याचा प्रयत्न देखील रक्षाबंधनाच्या निमित्त केला जाऊ शकतो. त्यामुळे 2 हप्ते जर समजा 5 तारखेच्या पुढे एकत्रित जर 9 तारखेलाच जर रक्षाबंधनाच्या दिवशीच जर वितरण झालं तर 2 हप्ते मिळण्याची शक्यता आहे, कारण की त्यासाठी GR काढणं गरजेचे आहेत ना, कारण की जुलैच्या 13व्या हप्त्याचे GR आलेले आहेत. आता इथून पुढे बघा GR येत आहेत, GR शिवाय जे आहे वितरण एक प्रोसेस आहे त्याचा, SOP ज्याला आपण म्हणतो स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेसर, तर त्या प्रोसेसनंच चालणार त्या गोष्टी. असं नाही की कधी पण पैसे जे वाटलं त्यावेळेस सरकार देणार, असं नाही होणार. त्या प्रोसेसनं जाणार. तर त्या प्रोसेसच्यानुसार आतापर्यंत 1 आणि त्यानंतर 2 म्हणजे 30 तारखेला आणि 31 तारखेला GR आलेला आहे जुलैच्या 13व्या, परंतु 14व्या हप्त्याचा आला का नाही, तर 14व्या हप्त्याचा म्हणजे ऑगस्टच्या महिन्याचा जर 5 तारखेपर्यंत कोणताही GR नाही आला तर समजायचं की दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार नाही. त्याचं साधं सिंपल गणित आहे. पण 5 तारखेच्या आत जर 5 तारखेलाच वितरण झालं नाही 5 तारखेपर्यंत पण, आणि 5 तारखेपर्यंत एक पण GR आला कोणत्या 14व्या हप्त्याच्या संदर्भात, तर समजायचं 9 ऑगस्टला मग ते वितरण होईल आणि दोन्ही हप्ते एकत्रित मिळेल. म्हणजे तुम्हाला क्लिअर झालं असेल बघा की 2 हप्ते मिळण्यासाठी आपल्याला अजून पण 5 ऑगस्टपर्यंत दुसरे GR येतात का ही बाब पाहणं गरजेचे आहे. पहिल्यांदा मला तर असं वाटतं आहे की 2 हप्ते एकत्रित मिळण्याची शक्यता जरी वेगवेगळ्या ठिकाणी माध्यमांमध्ये तुम्ही ऐकली असेल तरी पण मला कमी वाटते, कारण की त्या संदर्भात जी आहे तेवढी पुष्टी करण्याची एवढी माहिती जी आहे शासकीय स्तरावर कोणत्याही अधिकाऱ्याकडनं आल्या नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आठवडाभरच राहिलेला आहे, 9 तारखेला जरी आपण विचार केला आठवडा पण उरलेला नाही, तर त्याचा जास्त बोलबाला पण केलेला नाही सरकारने. त्यामुळे शक्यता मला कमी वाटते की दोन्ही हप्ते एकत्रित मिळतील, पण जर मिळाले तर फारच उत्तम, अतिउत्तम मी म्हणेल, आणि तसं करायला पण पाहिजे या पण मी मताचा आहे. पण बघूयात, ऑगस्ट महिन्याबद्दल एकही अजून GR आलेला नाही, ही बाब पण तुम्ही समजून घ्यायची आहे. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, 5 तारखेपर्यंत जर आपल्याला वितरण झालं नाही आणि 9 तारखेपर्यंत जर मुहूर्त जात असेल तर कदाचित नवीन GR येऊन कदाचित 2 हप्ते थोड्या थोड्या गॅपनी का होईना पण होण्याची शक्यता आहे. पण जर याच महिन्याचं म्हणजेच जुलैच्या महिन्याचं याच महिन्यामध्ये ऑगस्टमध्ये 9 तारखेपर्यंत कोणताच GR नाही आला किंवा 5 तारखेपर्यंत कोणताच GR नाही आला, कारण जुलैचेच आत्तापर्यंत GR आले आहेत, तर त्यानुसार तर मग आपल्याला ऑब्व्हियसली फक्त जुलैच्याच वितरणावर थांबणं लागेल. हालाकी आपल्याला ऑगस्ट या महिन्याचं वितरण अजूनही बाकी आहे, ही बाब पण तुम्हाला मी सांगू इच्छितो. असो, 5 तारखेपर्यंत मात्र माझ्या मते जर वितरण होतं की नाही किंवा नवीन GR येतो की नाही या दोन गोष्टीवर अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी ऑगस्टच्या संदर्भात डिपेंड राहणार आहेत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. मुळात मुद्दा हा आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजूनही जूनचा हप्ता आला नाही, तो पहिला द्या. कारण काय असतं माहिती आहे का की त्यांच्या बाजूची आज उद्या तुमच्यावर जर ही परिस्थिती आली तर मग आपल्याला वाईट वाटेल. त्यामुळे त्या लाडक्या बहिणींना ज्यांना हप्ता आला नाही जुलैचा जूनचा 12वा हप्ता, तोही मी म्हणतो सरकारने त्यावर खास करून लक्ष द्यायला पाहिजे, कारण त्याही पात्र लाभार्थी असून त्याच्यामधल्या बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा फॉर्म हा होल्ड करण्यात आलेला आहे, त्यांचा जो लाभ आहे तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आलेला आहे. त्याची पटकन स्क्रुटिनी करा आणि पटकन त्यांच्या खात्यामध्ये जे आहे यावेळेच्या जुलैच्या हप्त्यासोबत आणि शक्य असेल तर जुलै ऑगस्टसोबत ते जूनचे पण पैसे देण्याचा प्रयत्न करावा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल, सर्व मी मुद्दे अगदी सविस्तरपणे तुमचे क्लिअर केलेले आहेत, काही अडचण असेल यापुढे पण तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.